हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासोबत माझं नाईट रुटीन शेअर करणार आहे. तर आता टायमिंग सांगते, 6:30 वाजलेले आहेत. इव्हिनिंग रुटीन झालेला आहे आणि शिव आत्ताच झोपेतून उठला आहे, तर थोडंसं रडत आहे, तर त्याला घेते आणि त्यानंतर किचनचं वगैरे आवरायचं आहे, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा पडला आहे. आज संडे होता ना, त्यामुळे मग दिवसभर काही ना काही चटरपटर खाणं चालू होतं आणि त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे करणं ते होतं, त्याच्यामुळे मग किचनमध्ये पसारा पडला आहे, तर ते आवरून घ्यायचे. तर चला, आता पाण्याचा पण आवाज येतो, पाणी आले, पाणी पण भरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. काय पेलू? ओ ठीक आहे, घेऊ घेऊ बाळाला. ठीक आहे मा, चल चल. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा पौष महिन्यातला जो लास्टचा रविवार होता त्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, 7:30 वाजून गेलेले आहेत. तर ब्लॉग थोडासा आज मी लेट चालू केला, कारण बाळ रडत होता, तर त्यामुळे मग थोडंसं उशिरा ब्लॉग चालू केला. सगळी सायंकाळची कामं आधी आवरून घेतली आणि त्यानंतर ब्लॉग स्टार्ट करत आहे. असो, तर सायंकाळची सगळी कामं वगैरे माझी झाली आणि त्यानंतर आता मी तुमच्यासोबत माझं नाईट रुटीन शेअर करणार आहे. तर आरूसुद्धा बाहेर खेळायला गेला होता, तो पण बाहेरून खेळून आला, कारण 7:30च्या आधी तो येतो, तर तो पण खेळून आलेला आहे. आणि इथे शिव बघू शकता, शिव झोपलेला होता, झोपेतून उठला. त्यानंतर शिवला टोपरं वगैरे बांधणार आहे, कारण थोडंसं गारवा आहे अजून इकडे, म्हणजे थंडी वगैरे आहे त्यामुळे. तर आणि तुम्ही इथे बघू शकता, त्याला अजिबात टोपरं बांधायला आवडत नाही, पण काय करणार, परत मग टोपरं वगैरे नाही बांधला ना, वापस मग सर्दी वगैरे त्याला होती आणि परत मग चालू दवाखाना आपला, त्यामुळे मग आधीच थोडीशी काळजी घेतलेली बरी. तर तुम्ही इथे बघू शकता, मी मस्तपैकी पिल्लूचं आवरले. आता पटापट पिल्लूसाठी खाऊ बनवते आणि पिल्लू कसा दिसतोय मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता शिवसाठी पण मी खाऊ बनवला आणि आरूला पण मी जेवायला दिलेला आहे. तर आरू वरण भात वगैरे खाऊन घेणार आहे आणि शिवला पण आता भरवते मी. पिल्लू, शिव काय करायला, शिव काय करायलाय? ओ काय मा, तोंडात नको घालू चमचा बाबू, इकडे बघ ना. हां, आम्हाला दादाकडे बघायचंय. तर आता शिवला खाऊ वगैरे घातलं आणि त्यानंतर आरूचं पण जेवण झालं. तर नंतर आरू दुकानवरून थोडंसं खाऊ घेण्यासाठी बाहेर गेलेला आहे आणि शिव इथे बघू शकता, मी घरातलं आवरून घेत होते आणि शिव मस्तपैकी माझ्या मागे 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 फिरत होता. तर त्याला असं वाटतं ना मी त्याला घेऊनच बसावं, पण असं केल्यानं कसं चालेल ना, घरातलं काम पण करणं गरजेचं आहे. त्यामुळे मग थोडंसं त्याला खाली खेळू दिलं मी आणि घरामधलं सगळं आता साफ करून घेते, कारण आरूनं जेवण वगैरे केलं होतं ना, तर त्यांना ना सगळा भात वगैरे खाली सांडला होता. आणि पिल्लू काय करते, खाली काही जरी दिसलं ना लगेच तोंडामध्ये घालते, म्हणून मग थोडंसं तिथे झाडून वगैरे मारून घेणार आहे. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा खूप उशिरा येत आहे, कारण 2-3 दिवस झालं माझी आणि पिल्लूची, आमच्या दोघांचीही तब्येत बरी नव्हती. तर त्यामुळे मग मी ब्लॉग एडिट नाही करू शकले आणि मला ब्लॉग बनवणं पण पॉसिबल होत नव्हतं, कारण माझीही तब्येत बरी नव्हती आणि बाळाचीही नव्हती. तर काय होतं माहिती आहे का, जेव्हा पण पिल्लूची तब्येत खराब होते ना, तर माझं अजिबात कोणत्याच कामात मन लागत नाही किंवा मग कोणतंही काम करावं असं वाटत नाही मला. म्हणून मग 2 ते 3 दिवस मी पूर्णपणे बाळाकडे लक्ष दिलं, कारण जेव्हा लहान मुलांची तब्येत ठीक नसते तेव्हा सगळ्यात जास्त गरज त्यांना त्यांच्या आईची असते आणि म्हणूनच मी पूर्ण टोटली बाळाकडे लक्ष दिलं, त्याला बरं होऊ दिलं आणि त्यानंतर आता ब्लॉग अपलोड करत आहे. कारण त्यानंतर एडिट केला जेव्हा मला असं वाटलं की आम्ही दोघंही आता व्यवस्थित चांगले झालो, तर त्यानंतर मग ब्लॉग एडिट वगैरे करून आता टाकत आहे. तर सॉरी ताईंना, खूप लेट ब्लॉग आला आहे त्यासाठी. तर चला आता मी इथे स्वयंपाक करून घेत आहे. तर आज मी बनवणार आहे चणा डाळची भाजी आणि त्यासाठी मी 3 बारीक कांदे घेतले होते. ते अशा पद्धतीने मोठ्या आकाराचे मी चॉप करून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता चणा डाळ इथे मी अर्धा तास आधी भिजत घातली होती आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बारीक करून, कारण लसणाची पेस्ट मी यामध्ये नाही घालणार त्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता कढईमध्ये तेल टाकले, जिरे टाकलेत, मोहरी टाकले, लसूण बारीक केलेला टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अद्रकसुद्धा ॲड करू शकता, मी नाही टाकले. 2 मिरच्या टाकल्यात आणि कांदा जे चॉप केला होता ना ते टाकलेलं आहे. नंतर आता आपल्याला त्यामध्ये बेसिक मसाले ॲड करायचे. बेसिक मसाल्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर आपल्याला जशी भाजी हवी आहे म्हणजे घट्ट वगैरे, तर त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. तर मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी व्यवस्थित बॉईल झालं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. तर आता भाजी शिजत आहे आणि तोपर्यंत म्हणलं चला माझ्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे, कारण मला उपवास होता, जो पौष महिन्यातला लास्टचा जो रविवार असतो ना तो होता मला. तर मग त्यासाठी मी इथे एक बटाटा बारीक चॉप करून घेतला आहेत, 5 ते 6 मी मिरच्या चॉप केल्या आहेत आणि साबुदाणा मी सकाळीच भिजू घातला होता. तर आता भाजी झालेली आहे आणि इथे साईड बाय साईड मी बनवून घेते साबुदाण्याची खिचडी. चला आता पटापट साबुदाण्याची खिचडी बनवते.
माझं भाजी वगैरे करून झालं आणि शिवणं ना झोपतोय ना खेळतोय, सारखं रडायला लागलंय. तर आता बाबूला मी घेतलंय आणि बघू आता ह्यांनी आल्याच्यानंतर चपात्या वगैरे करेल, कारण बाळ रडते, त्याला रडवून मी स्वयंपाक नाही करणार, कारण खूप जास्त रडायला लागले. चला आता मी बोलते नाही तर तुमच्यासोबत. आणि पिल्लू बघा आता कसं खेळायला लागले, वाकरला धरून उभं टाकतंय. हो बसायचं नाही त्याच्यामध्ये ना, असं धरून उभं टाकायचं हो ना पिल्लू. ए शिव, बसू का वाकरमध्ये बसू तुला?
अगं बाई, किती गोड हसू येते.
तर आता साबुदाण्याची खिचडी मी मगवा बनवून घेत होते, तेवढ्यात पिल्लू उठलं होतं, तर मग पिल्लूला थोडा वेळ घेतलं कारण तो रडत होता त्यासाठी. आणि इथे मी बनवत आहे साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी तेल टाकले, मिरच्या टाकल्यात आणि बटाटे टाकले, चांगले शिजू दिलेत. नंतर त्यामध्ये साबुदाणा ॲड केला आहे. साबुदाणा टाकल्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं पीठ आणि चवीनुसार शेंदी मीठ घातलेलं आहे, म्हणजे जे उपवासाचं मीठ असतं ना ते टाकलेलं आहे. तर बस आता साबुदाणा रेडी आहे. थोडा 10 मिनटं वाफळू देईल त्यानंतर. आणि इथे तोपर्यंत ह्यांनी पण आलेले.
कसा पप्पा आले की दारात उभं टाकले. शिव येतोय आता तुमच्याकडे. चल हो इकडे अरू. बघा पिल्लू, पप्पा आले की कसं गेलाय पप्पाजवळ, रांगत रांगत तुमच्याकडे आलाय बघा. घ्या आता घ्या, नाही तर पडेल.
तर आता आरूचे पप्पा आले, तर आता शिवला त्यांनी घेतलेला आहे. आता थोडा वेळ त्यांनी सांभाळतील आणि तोपर्यंत मी चपात्या वगैरे करून घेईल, कारण टायमिंग सांगते तुम्हाला 10:30 वाजलेत त्यांना. खूप उशीर झाला आहे, म्हणजे नेहमी तेवढा उशीर होत नाही, कारण ह्यांनी पण 10 वाजेपर्यंत येतात, पण आज त्यांना पण उशीर झाला. असो, आरूचं तर जेवण वगैरे झालेलं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेते. आणि ह्यांनी मार्केटमधून ना थोड्याशा भाज्या वगैरे पण आणल्या होत्या आणि मी चपात्या वगैरे बनवूस तर ह्यांनी म्हणले ठीक आहे, मी कोथिंबीर वगैरे निसून ठेवतो. तर त्यांनी कोथिंबीर वगैरे निसून ठेवत आहेत आणि तोपर्यंत मी चपात्या वगैरे बनवून घेत आहे. तर आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला आणि शिव आता मस्तपैकी त्याच्या पप्पाबरोबर खेळत आहे. आता मी ह्यांना जेवायला वगैरे वाढेल. ह्यांचं जेवण वगैरे झालं ना त्यानंतर मी पण जेवण करून घेईल. तर आता तुम्हाला सांगते आज जेवणामध्ये काय आहे ते. तर सोपं आणि साधं सिंपल असं जेवण आहे. चना दाळची भाजी आणि चपाती आहे. तर त्यानंतर मी पिल्लूला घेत घेत थोडंसं घर पण आवरून घेतलं, कारण खूप उशीर झाला होता. म्हटलं परत बाराच असतील कामाला आज, त्यासाठी मग थोडंसं भाज्या वगैरे इथे वरती आणून ठेवल्या. आणि झोपण्याच्या अगोदर ना सगळ्या भाज्या वगैरे मी एका मोठ्या परातमध्ये काढून ठेवणार आहे आणि सकाळी स्वच्छ धुवून मग फ्रीजमध्ये ठेवेल, कारण खूप उशीर झाला होता. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, 11:30 वाजले होते आणि मी पण साबुदाणा वगैरे खाऊन घेतला आणि त्यानंतर आले किचनमध्ये. तर आता किचनमधलं सगळं आवरून घ्यायचं आहे. तुम्ही तिथे बघू शकता खूप सारा पसारा किचनमध्ये पडला आहे आणि भांडी तर एवढी पडली की विचारूच नका, असं वाटते भांडे की भांड्याचं दुकान. असं पटापट सगळी भांडी वगैरे घासायची आहे. तर आता पटापट मी भांडी वगैरे घासून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता भांडी वगैरे माझी घासून झाली आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, 12 वाजलेत. तर किचनमधलं सगळं माझं आवरून झालं आणि आज खूप उशीर झाला, म्हणजे नेहमीपेक्षा खूप जास्त उशीर झाला, कारण 11:30पर्यंत सगळं किचनमधलं काम होतं. असो, अर्धा तास थोडासा लेट झाला. तर आता इथेच व्हिडिओ एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.